शिमूने ते किती डेंजर कलर केला, एकच कलर सगळीकडे.
नचे गाव आले गाव आली दिवाळी.
झाली आता दिवाळी.
Here on Christmas Eve. And if she was, why would Mom and Dad leave her alone in the living room in the
Good morning everyone. इथे आहे शिमू, इकडे आहे शर्वरी आणि आता आम्ही उठून खाली आलेलो आहोत. विकेंडची सुरुवात गरम गरम अशा कॉफीनी आणि सोबतच मॅचनी केलेली आहे. मॅच झाली, इथे आपला व्हिडिओ अपलोड होतोय.
हे माझी बूट आहे.
तर अशी सुरुवात झालेली आहे छान प्रकारे. 7 वाजता उठून खाली आलोत मॅच पाहण्यासाठी. तर आणि मग मी उठले की मुली पण उठलेल्या आहेत, त्या पण आलेल्या आहेत खाली. अहो आता पोहे करते, कॉफी पिते, पोहे करते, नाश्ता म्हणजे तिला पोहे खायचे, तिला काहीतरी वेगळंच खायचे. तर सगळ्यांच्या
मला It literally fits. My shoe fits.
choco milk देते, ठीक आहे.
My new shoe fits. I need another one.
<laughs>
I should make another one.
तर आज काय होतंय सॅटर्डेचं घरात दिवसभर दंगा मस्ती काय काय करतोय ते पाहण्यासाठी दिवसभर स्टे ट्यून. आणि व्हिडिओला अजून subscribe केलं नसेल तर सबस्क्राईब करा चॅनलला आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा.
Can I have the shoe, please?
इथे झालेली आहे भेंडीची भाजी तयार आणि इकडे गरमागरम पोळ्या करायला घेतलेल्या आहेत. 4-5 पोळ्या झाल्या की लगेचच मुलींना जेवायला देणार, म्हणजे की खेळत बसतील दिवसभर. काय करतायत दोघी?
Coloring.
अरे बापरे, Colouring.
Sinterklaas.
शिमूने ते किती डेंजर कलर केला, एकच कलर सगळीकडे.
पण मला माहीतच नाही कसं दीदी फ्लेम.
And
दीदी बघ कसं करते, एक एक कलर घेऊन आधी पॅन्टला कलर देते, हॅटला कलर देते. तू तसं काय म्हणजे सांगते आता ती सिंटर क्लासला करते ना कलर तर.
पेन कुठे? I need red. पण मला माहित नाही कसं करायला, म्हणून करते.
अरे अरे बापरे.
आता पर्पल. छान छान आहे.
छान छान. हां
तुला माहिती का सिंटरक्लास आणि माणसांचा खूप खूप वर्ष गेला काय द्यायचे ते पोर माणसांना?
काय द्यायचं?
तिच्या शूज मध्ये कॉइन द्यायचे खूप सारे, मग ते रिच व्हायला लागले. मग आता ते रिच झालं सगळे Netherlands चे माणसं.
ओ
मग आता ते चॉकलेट आणि ते देत गिफ्ट.
हां, किती छान.
आले गाव आली दिवाळी.
झाली आता दिवाळी. तर आता आम्ही रेडी झालो, लंच वगैरे करून बसलेलो आहोत. आज आमचे काही फ्रेंड्स येणार आहेत घरी आणि काही कामानिमित्त आहे थोडी चर्चा.
आणि ब्लॉगी ते मम्माचे फ्रेंड्स येणार आज काहीतरी चहा पिणार ते आधी.
येस, हां चहा पिणार, येस. तर ते येणार आहेत 2 वाजता. तर आम्ही सगळे इथे सेटअप केले, असं सगळीकडे चेअर वगैरे ठेवलेले आहेत आल्यानंतर ना सगळ्यांना बसण्यासाठी.
बूम नाचे गाव आले गाव
आणि त्यांची वाट पाहतोय.
10 मिनिट अजून आहेत यायला, 2 वाजता येतात. तर बाहेरचं वातावरण पण पावसाचं आहे, पाऊस पडतो, त्यामुळं काहींना उशीर होईल, काही ऑन टाईम असतील, तर बघूया.
A few moments later.
तर आत्ता जस्ट माझ्या साऱ्या फ्रेंड्स गेल्या, धमाल आली. आम्ही खूप मस्त सगळ्यांनी मिळून टाईम घालवला, चहा पिलोत आणि आत्ता ते गेल्यात बाहेर. रिमझिम असा पाऊस पडतोय, बाहेरचं वातावरण बघा.
नाही, आता ते आले मग मी छान म्हणलं प्यायचं का तुझे फ्रेंड झालं.
हो, शिमूनी सांगितलं तुम्हाला यांच्यासाठी चहा बनव सगळ्या फ्रेंड्ससाठी, हो की नाही. आणि पाऊस बघा, आणि असं झाले वातावरण, 3:45 झाले, पूर्ण झाकळून आले. आता मी थोड्या वेळासाठी लाईट बंद केली आहे, पूर्ण वेळ लाईट असं ऑन ठेवली होती आम्ही 2-3 वाजल्यापासून, कारण की इतकं झाकळून आलं की सगळीकडे अंधार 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 होऊन जातो. पावसाच्या दिवसामध्ये तर इतकं बोर होतं, कारण की एकतर झाकळलेलं, बाहेर पाऊस, कुठे जाता येत नाही, घरात पण थंडी वाजते, अंधार असतो, काही करायला सुचत नाही. मुलांनाही बाहेर कुठे घेऊन जाता येत नाही खेळायला सुट्टीच्या दिवशी, मग असं तेही कंटाळून जातात. मग TV बघा किंवा मग दंगा घाला, असं होऊन जातं त्यांचं पण. आता मस्त आता चहा वगैरे झाला होता फ्रेंड्ससोबतच, आता यांच्याबरोबर थोडा वेळ घालवते आणि मग नंतर डिनरची तयारी करते. 5 वाजत आलेले आहेत आणि आता मी काढलेले आहेत गाजर बाहेर. गाजराचा हलवा बनवण्यासाठी गाजर धुवून घेतलेले आहेत, आता त्यांना खिसून घेते आणि खूप झटपट बनवते गाजराचा हलवा. इथे खावा मिळत नाही, मावा वगैरे आपण वरून घालतो, तर खावा घातल्यावरती गाजराचा हलवा अजूनच टेस्टी बनतो. तर आता इथे खवा नाही आहे, तर इथे मी असं मिल्कमेडचा डब्बा आणलेला आहे. हे वापरल्यानंतर ना आपल्याला ना शुगर घालावी लागते ना दूध, तर ह्याच्यात छान शिजून निघतं. तर दोन्ही कामं करतं, म्हणजे की एक शुगरचं पण आणि खावा नाही आहे तर त्याची पण उणीव भासत नाही हे घातल्यानंतर ना. तर आता मी आधी या गाजरांना खिसून घेते आणि त्यानंतर ना आता मी याच्यातच करणार आहे बारीक फूड प्रोसेसरमध्ये, आणि मग त्यानंतर ना पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवते. तर येथे आपले सगळे गाजर छान असे खिसून झालेले आहेत, जसं गाजरच्या हलव्याला आपण वापरतो त्याप्रमाणे. आता कढई ठेवलेली आहे गरम करायला, त्यात तूप टाकायचं आणि छान तुपावरती आधी गाजरं छान अशी भाजून घ्यायची. आता तुपावरती चांगलं 10 ते 15 मिनिट मी हा खीस आहे तो छान असा परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे ते दूध, म्हणजे की हा आपला जो खीस आहे सगळा छान मौसूद असा शिजतो. तर याच्यात दूध घालणार आहे मी जरासं.
प्रत्येकजण खूप वेगवेगळ्या प्रकारे बनवतात, त्यांची जी जी पद्धत असेल. आता इथे मी Netherlands मध्ये अशा प्रकारे बनवते झटपट. आता इथे सारे नट्स कट करून ठेवलेले आहेत जे जे मला आवडतात ते. आणि गाजराच्या हलव्यामध्ये तुपामध्ये आधी सारे नट्स भाजले जातात आणि नंतर ना ते टाकायचे. आता हे ऑलरेडी भाजलेले नट्स आहेत, तर इथे अशा प्रकारे भाजलेले पण नट्स मिळतात, त्यामुळं मग मी ते सगळे म्हणजे पिस्ता, काजू, बदाम सगळं काही कट करून ठेवलेलं आहे. आणि हे शेवटी घालणार इलायची पावडरसोबत. तर आता ह्याला छान असं आपल्याला कमी हाय म्हणजे कमी फ्लेमवरती मस्त असं मऊसूत शिजून घेणार आहे मी. आणि त्यानंतर ना असं झाकण ठेवून ठेवून शिजवलं, मध्ये मध्ये फक्त हलवायचं. बऱ्याचदा दूध आटल्यानंतर ना खाली लागू शकतो हलवा, म्हणून. छान असा गाजराचा हलवा शिजलेला आहे. आता टाकूया त्याच्यात नट्स.
अजून
ते नंतर टाकायचं वरून वरून, नको नको ते वरून टाकायचे.
अजून अजून मिळतात.
आणि आता हे छान असं मिक्स करून घेणार आणि आता याला मी सतत हलवणार आहे 5 मिनिट, म्हणजे हे छान घट्टसर होईल.
हो.
शेवट टाकूया थोडीशी अशी इलायची पावडर. येस. तर आता इथे आपला गाजराचा हलवा तयार झालेला आहे आणि खूप छान असा सुगंध दरवळत आहे या गाजराच्या हलव्याचा, इलायची पावडरचा आणि ते तुपाचा. एकदम तूप असं एकदम शेवटी शेवटी सेपरेट निघते ना त्याप्रमाणे निघलेलं आणि सगळ्या घरात वास दरवळत आहे मस्त असा. तर याला आता मी फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे माझा बाकीचा स्वयंपाक होईपर्यंत गाजराचा हलवा छान थंड होईल जेवणापर्यंत. तर फ्रीजमध्ये ठेवूयात. आणि तुम्ही कशा प्रकारे करता, कारण प्रत्येकाची बनवण्याची पद्धत वेगळी असते. आता मी ह्याच्यात थोडं दूध घातलं, कारण की तुम्ही नुसतंच मिल्क मेड घालूनही त्याला छान, कारण मिल्क मेड जेव्हा तुपा म्हणजे गरम कढईत तुम्ही गाजरावरती टाकता तेव्हा ते पातळ होऊन जातं. तर तुम्ही फक्त मिल्क मेडमध्ये पण त्याला छान कमी गॅसवरती झाकण ठेवून शिजवू शकता. मी दूध घातलेलं कारण की मला जास्त मऊसूत शिजवायचा होता आणि प्लस गोडवा कमी करायचा होता, अगदी जास्त गोड करायचं नव्हतं. आणि तेवढा ते संपूर्ण मिल्कमेड जर वापरला असता डब्बा तर खूप गोड झाला असता हा गाजराचा हलवा. त्यामुळे थोडंसं दूध ॲड केलं आणि दुधामध्ये शिजल्यानंतर ना मिल्कमेड घातलं. झालेला आहे तयार छान असा गाजराचा हलवा. तर कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्ही कशा प्रकारे बनवता आणि खवा वगैरे घालून तयार करता की नाही ते.
दरवाजा बंद कर.
हां, केले बंद.
करू का ओपन?
अजून नाही.
किती वेळ?
10, 1, 1, 4 वाजल्यावर. ठीक आहे, चल बाय.
हो, अल्फाबेट्स पडले सरप्राईजच्या नादात. ओके, जेवायला घेतलेलं आहे वाढून. आज जेवणामध्ये मस्त डाळ आहे, भेंडीची भाजी आहे, ही आळूवडी आहे जी आत्ता झटपट बनवलेली आहे. उद्या करणार आहे खरं तर आळूवडी. ही मी तव्यामध्ये अशी भाजून केलेली आहे. उद्या मस्त स्टीम करून नंतर ना तिला छान क्रिस्पी असं तळणार आहे. Thank you Shimu. इथे आहे दीदी, दीदीचं जेवण चालू आहे.
हा बू.
या पिल्लाचं झालंय जेवण, हो की नाही?
नाही नाही,
तर मी पोळ्या बनवत होते तेव्हाच तिला भूक लागली, तेव्हा दिलं होतं जेवण. आता आम्ही जेवण करून घेतो.
मी मम्मा आहे, मी मम्मा आहे.
<clears throat>
आधी तुम्हाला हे पाहिजे तर मग तुम्हाला नाही ते मम्मा तुला हे पाहिजे का?
No thanks.
Okay. Sorry.
काढ आता ते चष्मे काढून ठेव. 3D चष्मे ते असेच मूवी बघायचे आहेत ते.
कोण कोण तुझे
थिएटरमध्ये देतात ना 3D movie पाहायला आपल्याला, तर त्यासाठी यूज करतात ते.
लोक नाही अलाव ते मूवीला जायला.
खाते गाजरचा हलवा? हे खाते स्वीट?
नको नको, ते नाही स्वीट. मला काय द्यायचं बघ.
घेतलेला आहे आता लास्ट गाजराचा हलवा खाण्यासाठी.
Besides, Aunt Peggy's never here on Christmas Eve. And if she was, why would Mom and Dad leave her alone in the living room in the burglars take whoever it was?
Very sweet.
खूप म्हणजे खूप टेस्ट झाला. शिमू एक खाऊन सांग.
नको हे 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 हे.
The fireplace.
ते नाही खायची बडीशोप आता. <laughs> कसली आवाज काढते. हा,
Big.
I don't know बेटा.
Do you want to play with me? <laughs>
आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा जिम खेळतो. <laughs>
तर आपण दोघे फास्ट करूया. नाही, दोन हाताने करायला लागेल.